नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है. सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी पाचू बंदर वसई येथे रक्षाबंधन व नारळी पौर्णिमेचा सण मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. पाचू बंदर येथील जेटीवर कोळी महिलांनी पूजा आरती करून नारळ समुद्रात वाहिले. सदर उत्सवात खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. खासदारांनी प्रथम साईबाबा मंदिरात जाऊन साईबाबांचे दर्शन घेतले व नंतर पूजा आरती करून नारळ समुद्रात वाहिले व समुद्र देवताकडे मच्छीमार बांधवांसाठी प्रार्थना केली व कोळी बांधवांच्या समस्यांचे निवारण करण्याचे आश्वासन दिले. सदर प्रसंगी खासदार डॉक्टर हेमंत सावरा, विधानसभेचे निवडणूक प्रमुख मनोज पाटील, मॅथ्यू कोलासो, काशीनाथ माथुळेकर, पोलीस निरीक्षक रणजित आंधळे, अनेक मान्यवर व बीजेपी कार्यकर्ता व कोळी बांधव उपस्थित होते. खासदार डॉक्टर हेमंत सावरा व उपस्थित सर्व मान्यवरांचे शॉल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. धन्यवाद. चॅनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.
नंद सद्गुरु साईनाथ महाराज.
दर्यासागर भगवान की
जय. भारतीताई भायना भाना. आपल्या येसुताई भाना यांनी ताई खाटेकर खाट्या ह्या जगनसान आणि आपल्या सर्वांचे लाडके आपले वरिष्ठ कार्य
जसे की आज तुम्ही पाचू बंदर फर्स्ट टाइम आले आहे, आज आपला त्योहार आहे रक्षाबंधन आहे, नारळी पौर्णिमेचा, आज तुम्ही आले फर्स्ट टाइम, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार सर?
पहिल्यांदा मी दुसऱ्यांदा आलो आहे पाचूबंदरला आणि खूप आनंद वाटला इथे, कारण रक्षाबंधनासोबतच नारळी पौर्णिमेचा असा सण पूर्ण आपण साजरा करत असतो आणि ज्याप्रमाणे रक्षाबंधनाचा सण सगळीकडे साजरा करत असतात पूर्ण भारतभर, त्याप्रमाणेच सागरी किनारपट्ट्यावर आपले मच्छीमार बंधू भगिनी ज्यांचं अनन्यसाधारण योगदान हे भारतासाठी आहे, अखंड हिंदुस्थानासाठी आहे आणि अनादिकालापासून मच्छीमार बंधू भगिनींचं योगदान हे आहे.
Sorry.
आणि या आजच्या पवित्र दिवशी आज अतिशय उत्साहाच्या वातावरणात त्यांनी मिरवणुकीला इथे मला बोलवलं, त्या पद्धतीने पूर्ण किनारपट्टीवर मिरवणूक निघाली. त्यानंतर समुद्रदेवतेची आरती झाली आणि समुद्रामध्ये नारळ वाहून आज उद्यापासून त्यांच्या पारंपरिक ज्या बोटी आहेत मच्छीमारीसाठी वापरतात त्या बोटी जाणार आहेत. आणि एका अर्थाने समुद्र देवताच ही त्यांच्या पूर्ण जीवनासाठी अशी उपयोगी येत असते आणि त्याच्यामध्ये अनन्यसाधारण हे समुद्र देवतेचं असतं. त्याच्यामुळे विधिवत पूजा करून ते उद्यापासून त्यांच्या उदरनिर्वाहाचं जे महत्त्वाचं साधन आहे त्यासाठी बाहेर पडणार आहेत. आणि त्यामुळे मला त्यांना इथे येण्याचा योग मिळाला. मला स्वतःला मी खूप भाग्यवान समजतो आणि त्यांनाही मी नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये चांगली मच्छीमारी मिळून त्यांना चांगला उदरनिर्वाहाचं साधन उपलब्ध होईल आणि कोणत्याही प्रकारची कमतरता निर्माण होणार नाही अशी सदिच्छा व्यक्त करतो.
अरे रामा पुनवेचे सणाला पती माझे गेल्यान बारान डोलीला, रे रामा गेल्यान बारान डोलीला. अवचित सुटलाय वादल वारा, रे रामा सुटलाय वादल वारा. अवचित सुटलाय वादल वारा, रे रामा सुटलाय वादल वारा. सोन्याचा नारळ वाईन देवाला, रे रामा नारळ वाईन देवाला. सोन्याचा नारळ वाईन देवाला, रे रामा नारळ वाईन देवाला. पतीचा तारू येऊन दे बंदराला, रे रामा तारू येऊन दे बंदराला. पतीचा तारू येऊन दे बंदराला, रे रामा तारू येऊन दे बंदराला. पतीच्या जीवावर दंडा माझा, रे रामा जीवावर दंडा माझा. पतीच्या जीवावर दंडा माझा, रे रामा जीवावर दंडा माझा. नारळी पुनवेचे सणाला, रे रामा पुनवेचे सणाला. नारळी पुनवेचे सणाला, रे रामा पुनवेचे सणाला. अवचित सुटलाय वादळ वारा, रे रामा सुटलाय वादळ वारा. अवचित सुटलाय वादळ वारा, रे रामा सुटलाय वादळ वारा. पतीचा तारू येते बंदराला, रे रामा तारू येते बंदराला. पतीचा तारू रे बंदराला, रे देवा नारू बंदराला. सोन्याचा नारळ.